हॅलो नमस्कार. चला तर फ्रेंड्स, आज ना एक मस्त एकदम पदार्थ नम्रता बनवत आहे आणि मी पण आत्ताच क्लासहून आली. आम्ही दोघंच म्हणजे क्लासला गेलेलो आणि आल्यानंतर ना लगेचच तातडीने ती आतमध्ये आली आणि तिने सुरुवात केली बनवायला. तर इथे ना मी अख्खे मूग भिजत घातलेले होते. तर काल आम्ही अख्ख्या मुगाची मस्त भाजी बनवलेली आणि त्यातले अर्धे ना उरवलेले. तर नम्रताने आता ते शिजायला ठेवलेले आहेत. त्याच्याबरोबर तिने बटाटा पण घातलेला आहे आणि भरपूर बिझी आहे ती. आणि मला एकदम फ्री टाईम आहे, तर त्यामुळे मी व्हिडिओ शूट करायला घेतला. तर आता शिजायला ठेवलेलं आहे एकीकडे, दुसरीकडे ना इथे पीठ मळायला घेतलेलं आहे तिने. तर पीठ आहे मैद्याचं पीठ आणि तुम्हीच पाहताय की चाळण्याची पद्धत जी आहे ना एकदम युनिक आहे. हल्ली आता व्हॉट्सअपवरती किंवा यूट्यूबमध्ये वगैरे असे काही ना काही रील्स येतात ना, त्याच्यातून मुलं खूप काही काही नवीन नवीन शिकत असतात. तर मी तर कधी वापरली नव्हती ही पद्धत, पण नम्रताने छानपैकी ना ती यूज केली. आणि इथे आता एक चार पाच शिट्या छान करून घेते, कारण बटाटा पण मस्त शिजायला हवा आणि त्यातनं मी मीठ आणि हळद पण घातलेलं. त्यानंतर एकीकडे मैदा आणि रवा जो मिक्स करून घेतलेला आहे त्याच्यामध्ये गरम पाणी घातले नम्रता आणि त्याच्याने ती आता मस्त पीठ मळून घेणार आहे. तर थोडं म्हणजे मैद्याचं प्रमाण कमी आणि रव्याचं प्रमाण जास्त आहे याच्यामध्ये. ॲक्च्युली कसं नम्रता सगळं घेत होती ना त्यावेळेला मी तेवढं शूट केलं नव्हतं. तर तुम्हाला सांगते की समजा एक वाटीभर आपला रवा घेतला ना तर एक पाव वाटीभरच आपण मैदा घ्यायचा, जास्त घ्यायचा नाही आणि त्यात काही घालायचं नाही. मीठसुद्धा अगदी दोन चिमूटभर घातले तर चालेल. आणि गरम पाणी टाकून छान एकदम घट्टसर मळून घ्यायचं. आणि ते आता पंधरा मिनटं रेस्ट करायला ठेवून दिलेला आहे. तोपर्यंत तिने घेतलेला आहे इथे कांदा चॉप करायला. आणि हा नवीन चॉपिंग पॅड आम्ही आणलेला आहे ना, हा खरंच खूप छान आहे. म्हणजे कोणतीही वस्तू याच्यावरती कट करायला खूप छान वाटते. प्लॅस्टिकचं वापरण्यापेक्षा ना कधी वुडनचं वापरलेलं छान असतं, कारण प्लॅस्टिक कट करताना थोडं थोडं आपल्या पोटात जाऊ शकतं. चला तर आता इथे नम्रताने काय केलं की एका बाऊलमध्ये किंवा एका टोपामध्ये आपण थोडं लाल तिखट, धणे पावडर, त्याच्यानंतर जिरे पावडर आणि हो कोथिंबीर, त्यानंतर थोडीशी हिरव्या मिरचीची पेस्ट आणि ना रेडीमेड आमच्याकडे जे पाणीपुरीचा मसाला आहे तो आणि त्याच्यानंतर लिक्विड जे आणलेलं होतं ते सगळं एकत्र मिक्स करून घेतलं. तर तुम्हाला कळलेलं असेल की आज आमच्याकडे होतोय पाणीपुरीचा बेत आणि मस्त एकदम कुरकुरीत असे ना पुरीसुद्धा घरीच बनवणार आहे. आणि ही चटणी जी आहे ना मिठी चटणी, ही तर मी घरी बनवते, पण आता आम्ही डीमार्टने जेव्हा सामान मागवलेलं ना त्याच्यातून ही चटणी पण मागवलेली आणि खरंच खूप छान चटणी आहे. अगदी म्हणजे आपण रे घरी बनवतो ना त्याच प्रकारची आहे. टेस्ट पण खूप मस्तच वाटला मला. तर इथे पाहू शकता आता मस्त एकदम ना बटाटे आणि अख्खे मूग एकदम छानपैकी शिजलेले आहेत. कारण ना शिजवताना एका शिटी जास्तच केली ना की मस्त शिजतात आणि जास्त शिजलेलंच खायला छान वाटतं. थोडं कच्चं असेल ना की व्यवस्थित वाटत नाही.
तर आता नम्रताला थोडी हेल्प म्हणून मी इथे बटाटा सोलायला घेतलेला. त्यानंतर मग पुऱ्या लाटायच्या होत्या, तर मी म्हटलं चल मी पुऱ्या लाटते आणि तू तळायला घे. तर अगदी छोटे छोटेसे असे गोळे घेतले. आपण थोडंसं पीठ लावून मळू शकतो किंवा मग तेल लावूनसुद्धा, सॉरी मळू शकत नाही, लाटू शकतो. तर पीठ लावूनसुद्धा लाटू शकतो, पण ना पीठ अगदी किंचितच लावायचं. म्हणजे एकदा पीठ लावलं ना की त्याच्यामध्ये चार पाच पुऱ्या आपण आरामात करू शकतो. किंवा मग आपल्या लाटण्याला थोडंसं पिठाचा हात लावून घ्यायचा आणि पुरी जशी तेलात घातली ना की लगेच ती चमच्याने अशी या प्रकारे हलकीशी दाबायची, ज्याच्याने ते पटकन असं पॉप होतं, एकदम छान फुलतं. आणि पाहताय की पुऱ्या अगदी मस्त झालेल्या आहेत. तर भरपूर आणि अगदी एक दीड वाटीच्या आपण केल्या ना की सत्तर ऐंशी पुऱ्या होतात. म्हणजे घरी आपण ना भरपूर अशा पुऱ्या बनवू शकतो. तर मस्त पाणीपुरी आमच्याकडे रेडी झालेली आहे आणि आता आम्ही मस्त बेत म्हणजे पाणीपुरीचा जो एन्जॉय करणार आहे. आणि ह्या ज्या पुऱ्या आहेत ना त्या थोड्या पातळ अशा ठेवलेल्या आहेत, जे आपण शेवपुरीसारखं करतो ना तसं पण खायला येतात. तर खूप छानपैकी आम्ही एन्जॉय केला. आता दर्शनसुद्धा आपल्या कामामध्ये बिझी होता आणि तोसुद्धा आता आलेला आहे आणि दाखवतोय की कशा प्रकारे आम्ही मस्त पुरी बनवलेली आहे. पण त्याच्या हातात जी पुरी आली ना ती थोडी नरम होती, म्हणून तो दाखवतोय की बघा ही कशी पुरी नरम झालेली आहे म्हणून. पण खरंच ओव्हरऑल आम्ही खूप छान एन्जॉय केला. नक्की तुम्हीसुद्धा अशा प्रकारे पाणीपुरी घरी बनवा आणि एन्जॉय करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटलेला आहे ते मला कमेंट करून नक्की सांगा. बाय.